नमस्कार. घटप्रभा प्रदर्शन कर्नाटक राज्यामध्ये पाहू शकता. आदत कालवड आहे, परंतु तिचं माप एवढं जबरदस्त आहे, उचपुरं लांबलचक की म्हणजे चांगल्या चांगल्या खोंडांना मागं टाकल असं आहे. आणि तिच्या मी पाठीमागे बकासूरच्या वेळेस सांगितलं होतं किंवा सांगोला बाजारामध्ये की पाठीमागच्या पायामध्ये अंतर पाहिजे, गुडघ्याला गुडघे घासले नाही पाहिजे, पाय फेकला नाही पाहिजे. हिचं रूप पाहू शकता, हिची चाल तोरा पाहू शकता तुम्ही, हिच्या नक्या पण पाहू शकता खाली संपूर्ण सरळ हरणासारख्या नक्या आहेत, जसं रेसला कोंड असतो. आणि पाहण्याची बघू शकता, आदत खोंड आहे, कालवड आहे, परंतु तिची उंची लांबी एवढी आहे. आणि हिचा वडील सांगायचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील मंगळवेढा तालुक्यातील माडग्याळ, माडग्याळचा कल्लप्पा या कल्लप्पा यांचा जो वळू आहे माडग्याळचा, तो हिचा वडील आहे.
ಲಕ್ಕ ಸದಾ ಈಗ ಲಕ್ಕಪ್ಪ ಸಾವಳಗಿ.
आणि ही कालवड आहे ती सावळगी, तालुका जमखंडी, जिल्हा बागलकोट इथली आहे. तर हे गाय आपल्याला वेळोवेळी ऐगळी यात्रा, विजापूर यात्रा, अथणी यात्रा तिथे पाहायला भेटणार आहे, पाहू शकताय. त्यांनी वरचं कापड काढलं होतं, जरा फिरवली, परंतु हे गाय धुवायचे म्हणतात धुतल्यानंतर. तर आपण याचा पुन्हा एकदा एक व्हिडिओ बनवू, पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
गडहिंग्लजमध्ये एक झाली आदतमध्ये.
गडहिंग्लज मध्ये आदत मध्ये चॅम्पियन झाली, एक नंबर. ही माडग्याळ नाईची गडहिंग्लज आदत मध्ये चॅम्पियन झालेले म्हणतात कालवड. माप बघू शकता. आवर्जून सांगेन, इंजेक्शन भरण्याच्या माग, पैसे वाचवण्याच्या माग जाऊ नका. शक्यतो होता होईल एवढं चांगल्या लाईनचा वळू भरा. आणि आदत असून हिचा कासाचा झोळ बघा, महत्वाचं आहे की तुम्ही कासाचा झोळ बघा. कासाच्या मध्ये तीन लाईन आहेत, तीन लाईन आहेत कासाच्या मध्ये हिच्या. याचा अर्थ हे दुधाला पण जास्तीत जास्त होणार आहे.
ವಿಡಿಯೋ ಮಾಡಕತ್ತಡಿ.
त्यांचं म्हणणं आहे हिला कासरा लावायची गरज नाही, बिन कासऱ्याची मोकळी राहते आणि मोकळी पाठीमागे येते, मोकळी येते पाठीमाग. हिची चाल पाहू शकताय तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. आवर्जून एक तरी खिल्लार घरी पाळा व मालक नाव?
कुमार.
कुमार कुमार सावळगे.
सावळगी.
आडनाव?
जमखंड तालुक तालुक जमखंडी, जिल्हा बागलकोट.
कुमार सावळगी, तालुका जमखंडी, जिल्हा. Mobile number?
Eight nine seven double zero seven nine zero four eight.
Eight nine seven double zero seven nine zero Four eight. मालकांनी मोबाईल नंबर पण दिला. प्रदर्शन लागले की विकणार पण?
ಎಲ್ಲ ಕಡೆ.
योग्य किंमत आल्यास विकणार. मालकांनी सांगितले योग्य किंमत आल्यास विकणार आहे. तर त्यांनी जमखंडी तालुक्यातील कालवड आहे, तर योग्य किंमत आल्यास विकणार आहे म्हणतात. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. कालवडीचं माप बघू शकता. मोठ्या गायी पण हिच्या समोर फिके आहेत आणि या दोन्ही पण आदत आहेत. सुंदर कालवडे आहेत, पाहू शकता. दोन्ही सावळगीच्या एका गावातील आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी आवर्जून भेट देऊ शकता. दोन्ही मालकांचे मोबाईल नंबर आपण देतोय. धन्यवाद.